खातेवाटपाच्या प्रश्नांवरती मंत्री उदय सामंत यांनी काय उत्तर दिलंय पाहूयात.
योग्य वेळी लवकरात लवकर खातेवाटप होईल.
खाते वाटप झालेलं कसं बघताय याकडे कधीपर्यंत?
अधिवेशन आणि खातेवाटप ह्याचा मला असं वाटतं की संबंध जोडता येणार नाही, कारण मी देखील अनेक बिलं मांडलेली आहेत, मी देखील अनेक बिलावरच्या चर्चांना उत्तर दिलेलं आहे. त्याच्यामुळं खातेवाटप नाही म्हणून अधिवेशनातलं कामकाज कुठं थांबलंय अशातला भाग नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी विधान परिषदेमध्ये प्रमुख नेते म्हणून उत्तर दिलेलं आहे, अजितदादांनी देखील प्रश्नाला उत्तर दिलेली आहेत. त्याच्यामुळे कुठं कामकाज थांबलंय किंवा त्याचा परिणाम कुठं विकास कामावर झालाय अशातला अजिबात भाग नाही. मंत्री नसताना देखील 1400 कोटी रुपयाची तरतूद ही लाडक्या बहिणींसाठी केलेली आहे, बाकीच्या योजना पूर्ण करण्यासाठी चालू ठेवण्यासाठी तरतूद केलेली आहे, रस्त्यांसाठी तरतूद केलेली आहे. त्याच्यामुळे खातेवाटप हा तीन पक्षांचा इंटरनल प्रश्न आहे आणि तो योग्य वेळी आताच लवकरात लवकर खातेवाटप होईल याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.